मंडळी, गावावरून आल्यावरती माझ्या हातचं जेवण जेवायचं होतं सगळ्यांना, कारण मुलगी खूप कंटाळली होती. तर इथे मी जेवणाला सुरुवात केली. कांदे घेतलेत कापायला आणि छानपैकी कांदा बारीक कापून घेणार आहे. त्याचबरोबर टॅमॅटो आणि लसूण असं छानपैकी कापून घेणार आहे. फ्रीजमध्ये भाज्या वगैरे जास्त नाही आहेत, कारण हे दोघंच होते आणि या दोघांनी काही भाज्या वगैरे आणलेल्या नाहीत. तर डाळ भात वगैरे करायची ती, पण डाळ भात तेवढं करणं पण हे खूप मोठं आहे तिच्यासाठी, कारण तिची एक्झाम होती. अभ्यास करून ती डाळ भात वगैरे करायची, थोडंफार खायला करायची. बाकी नॉनव्हेज वगैरे तिला येत नाही. पण आत्ता मी आल्यानंतर त्यांचं आता मिस्टरांचं चालू झालं की काहीतरी बनव आता पटकन, कारण त्यांना पण भूक लागली होती. आणि चला म्हणलं मस्तपैकी काहीतरी भाजी वगैरे बनवूयात. आणि इथे मी लसूण सोलायला घेतली, लसूण ठेचून घेते आणि मग पटकन तिचे सालं निघतात. तर मंडळी, गावी गेलो होतो तर गावाला व्हिडिओ बनवता आले नाहीत, कारण एक तर तिकडे वातावरण सतत पावसाचं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, कारण एकदम खेडेगाव आहे, डोंगराच्या कुशीत वसलेलं छोटंसं माझं गाव आहे, त्यामुळे तिथे नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे. महाबळेश्वर हे घनदाट झाडीचं जंगलातलं गाव आहे.
नमस्कार, मी अंतरा, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, मी गावी गेले होते, सासरी गेले, त्यानंतर माहेरी गेले. तर तिकडे गेल्यानंतर तिकडच्या काही रेसिपी दाखवल्या, तिकडचे काही व्हिडिओ दाखवले, काही फंक्शन्स झाले त्याचे व्हिडिओ दाखवले. हनुमान जयंतीचा सप्ताह झाला, त्याचबरोबर आमच्या गावची पूजा झाली. मी माहेरी गेले होते, तिकडचं काही वातावरण, तिकडच्या काही एक दोन रेसिपीज तुम्हाला दाखवल्या. मंडळी, आता मी आले पुन्हा डोंबिवलीमध्ये. तर गावावरून आल्यानंतर बघितलं फ्रीजमध्ये काहीच भाजी नाही, कारण हे दोघंच होते, अवनी आणि मिस्टर. तर त्यांनी काही भाजी वगैरे आणली नाही आहे. तर फ्रीजमध्ये आता अंडी आहेत, तर अंड्याचीच भाजी बनवूयात. आणि त्याचबरोबर तुम्हाला पाठीमागे दिसत असेल डबे रिकामे आहेत. सामान तर मी भरून गेले नव्हते, थोडंसंच भरून गेले होते, कारण ह्या दोघंजणं काही करणार नव्हते हे चांगलंच माहीत होतं. तर चला बघूयात अंडा भाजी कशी करायची ते.
आम्ही तिघंजणच आहोत, ओमकार तर गावी आहे. तर तीन अंडी उकडून घेतलेली आहेत आणि आता कढई ठेवते, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता छानपैकी आपण पहिले अंडा फ्राय करून घेऊयात. तर इथे मी मस्तपैकी तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये अंड्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून छानपैकी त्याला मॅरिनेट करून घेणार आहे आणि मग ते तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेणार आहे. असं केलं ना तर भाजी खूप छान होते अंड्याची. आता हे छान लावून घ्यायचं आणि तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायची अंडी. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे थोडं थोडं टाकून घ्यायचं, जास्त नाही, जेवढं अंड्याला पाहिजे तेवढंच. च मी चिमूट चिमूट सगळं घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा चमचा वगैरे असं, अर्धा चमच्यापेक्षाही कमी घेतलेलं आहे. आणि हे छानपैकी आपण कोटिंग करून ते तळून घेऊयात. तर आता हे छानपैकी फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आणि आता हे फ्राय झालेले काढून घेऊयात आपण. आणि याच्यामध्येच आपण आता याच तेलामध्ये कांदा आणि कढीपत्ता, लसूण फ्राय करायला टाकूयात. कढीपत्ता टाकते. कढीपत्ता मस्तपैकी आपला तडतडला आहे. आता याच्यामध्ये लसूण टाकून घेऊयात आणि याच्यामध्येच आपण कांदा पण परतून घेऊयात. छानपैकी कांदा परतून घ्यायचा. याला चांगला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मग आपण मसाले ॲड करूयात. कांदा आपला छान परतून झालेला आहे आणि ही अंडी आहेत तिथं मी कट करून घेते. याची भाजी बनवायची आहे म्हणून याचे चार भाग असे चार ते पाच भाग करून घेते आणि छान कट करून घ्यायचे. कांदा आपला छान परतलेला आहे, तर याच्यामध्ये आपण टॅमॅटो ॲड करूयात आणि त्याचबरोबर मीठ पण ॲड करूयात, म्हणजे टॅमॅटो आपले मस्त सॉफ्ट होतील. तर इथे मी टॅमॅटो ॲड केलेले आहेत आणि आता हे छानपैकी परतून घेऊयात. तर याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करूयात आणि याचबरोबर आपण आता हा कांदा खोबऱ्याचा वाटणाचा मसाला ॲड करते. तुम्हाला याचा व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता मी कांदा खोबऱ्याचा मसाला कसा काढते ते. आणि छानपैकी आपण हे परतून घेऊयात आणि ह्याच्यामध्येच आता मीठ ॲड करते मी, एक दीड चमचा मीठ चवीनुसार ॲड करायचं. आणि मग याच्यामध्ये मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा हळद, एक दीड एक चमचा लाल तिखट ॲड करते. आपल्याकडे कांदा खोबऱ्याचा मसाला आहे त्यामुळे तिखट थोडं जास्त ॲड करायचं. त्याचबरोबर थोडासा गरम मसाला, आपल्या कांदा खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये खडे मसाले आहेत म्हणून त्याच्यामध्ये आणि लाल तिखटमध्ये पण मसाले असतात म्हणून थोडासा मसाला ॲड केलेला आहे मी याच्यामध्ये. आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता हे छान परतलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. याच्यामध्ये जास्त पाणी ॲड करायचं नाही कारण आपण भाजी बनवतो आहे, फक्त आपल्याला हे मसाले थोडे शिजवून घ्यायचे आहेत. आता आपले मसाले छान शिजवून झालेले आहेत आणि याच्यामध्ये आपण आता ही कट केलेली अंडी आहेत ती सोडून घेऊयात. आणि ह्याला जास्त एकदा अंडी टाकल्यानंतर जास्त हलवायचं नाही कारण अंड्याचं जे बलक असतं ते पूर्ण याच्यामध्ये विरघळून जाऊ शकतं, त्यामुळे जास्त हलवायचं नाही. आता याच्यावरती थोडंसं मी झाकण ठेवून एक वाफ काढते. आपलं अंड्याचं भाजी तयार झालेली आहे, बघू शकता मस्त कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूयात. कोथिंबीर छान चिरून घेते बारीक आणि इथं आपण ती वरून ॲड करूयात. तर आपलं अंडं झालेलं आहे, तर वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे मस्तपैकी आणि आपली अंड्याची भाजी तयार झालेली आहे. चला आता ताट वाढून घेते. ताटामध्ये आहे डाळ भात, चपाती, आंबा आणि अंड्याची भाजी. मंडळी, तुम्हाला ही अंड्याची भाजी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.